आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काहीही करून सत्तेतच आहे, सत्तेत बसवायचंच आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे 225 ते 250 जागा लढवेल. आज मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांचं मुख्य भाषण झालं. या भाषणापेक्षाही राज ठाकरे यांनी ज्या मुद्द्याकडे लक्ष वेधलं तो मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो. मित्रांनो नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये अंत्यसंस्कारासाठी मोठ्या प्रमाणात लाकडाचा वापर केला जातो, जंगल नष्ट केली जातात. राज ठाकरे यांनी याच मुद्द्याला हात घातला. ठाकरे असं म्हणाले,
आज बेसुमार जंगलतोड या देशामध्ये चालू आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलेलं आहे की बाबा की अनेक एकर, अनेक हजारो एकर जमिनी याच्यामध्ये जंगलतोड सुरू आहे. <clears throat> मी आल्यावरती याच काही गोष्टींच्या बद्दल मी विचार करत बसलो होतो की हे सगळ्या या गोष्टींकडे कसं बघायचं आपण. आपल्यातल्या काही गोष्टी देखील आपण सुधारणं गरजेचं आहे. आज या देशामध्ये जी बेसुमार जंगलतोड होतीये, लाकडं जी कापली जात आहे ती कशासाठी कापली जात आहे? दरवेळेला होळी आली की आम्ही सांगायचं लाकडं जाळू नका, झाडं वाढवली पाहिजेत, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. मुळात आपल्या पहिल्यांदा धर्माकडे पाहणं गरजेचं आहे. आपल्या धर्मामध्ये या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात मरतात त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात. ही लाकडं कुठून येतात? आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सर्वाधिक जर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो. आणि इलेक्ट्रिकवरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला, विद्युत दाहिनी, याचं देशभरामधलं प्रमाण 0.1% पण नाही आहे. आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड करतो. मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपण आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं, ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत वाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे.
त्याशिवाय होणार नाही ही गोष्ट, थांबणार नाही ही गोष्ट. आपण भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण काय वाढून ठेवतो, काय करून ठेवतो?
आपल्या धर्मात आपणच काही सुधारणा केल्या पाहिजेत. ज्या परंपरा किंवा रूढी आहेत त्या काळानुरूप बदलायला पाहिजेत, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्यासारख्या राजकीय नेत्यानं या धार्मिक मुद्द्याला हात घातला, धार्मिक मुद्द्याला वाचा फोडली, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.